आठविला पोटी होता त्याची भेटी दुःख कैसे, नर अथवा नारी हो का दुराचारी मुखी गाता हरी पवित्र तो. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग प्रतिष्ठानवासी शांती ब्रह्मनाथ बाबा, नाथ बाबांचा पाच चरणाचा हा अभंग. या अभंगाच्या माध्यमामधून संत सम्राट शांती ब्रह्मनाथ बाबा आपणासमोर प्रथम चरणामध्येच दोन कामं सांगतायत. एक, भगवान परमात्म्याला ओळखा आणि दुसरं, ओळखल्याच्या नंतर तो अंतरंगाच्या ठिकाणी साठवा. परिणाम होता मग त्या भगवान परमात्म्याची भेट होईल साठवल्याच्या नंतर, आणि होता त्याची भेटी दुःख कैचे. भगवान परमात्म्याची एकदा आपणास भेट झाली, देवाची भेट झाली की जीवनामध्ये दुःख त्या ठिकाणी उरत नाही. मग हे करून घेण्यासाठी कोणालाही जमतं का? हो, कोणालाही जमतं. तिथं बंधन नाही, लिंग भेद नाही, जाती भेद नाही, वंश वर्ण भेद कसल्याच प्रकारचं नाही. नर अथवा नारी हो का दुराचारी. नर असेल, नारी असतील, एखादा पुण्यवान असला तरी चालते, पुण्यवान नसेल, पापी जरी असला तरी भगवान परमात्म्याची ओळख करायला आणि तो अंतरंगात साठवायला त्याला अधिकार आहे. मग तो जर असा भगवान परमात्म्याला ओळखीत असेल, साठवीत असेल, तर तो जो माणूस आहे तो कसा आहे? तर धन्य आहे, त्याचं कुळ धन्य आहे. अधिकार कोणा कोणाला आहे आणि अधिकार कोणाला नाही याचं सुद्धा विवेचन केलं. जो भगवंताला ओळखतो त्याचं कुळ सुद्धा धन्य आहे. पवित्र ते कुळ धन्य त्याची माय, हरिमुखी गाय नित्य नेमे. तो पवित्र आहे, त्याचं कुळ पवित्र आहे. आणि अशा कुळामध्ये, हरिदासाच्या कुळामध्ये जन्म घेऊन जर भगवान परमात्म्याला अंतरंगात साठवत असेल ना, त्याची माय धन्य आहे. बर, हे करण्यासाठी अधिकार सर्वांना दिलाय, पण अनधिकारी सुद्धा आहेत. कोण आहेत अनधिकारी? काम क्रोध लोभ जयाचे अंतरी. ज्याच्या अंतरंगामध्ये काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, नाही अधिकारी ऐसा या ठिकाणी अधिकार त्यांना नाही. आणि या वैष्णव संप्रदायाचं जे गुह्य आहे नाथबाबांनी निवडून काढलं. वैष्णवांचे गुह्ये काढिले निवडोनी. काय गुह्य आहे? एका जनार्दनी हरी बोला. वैष्णव संप्रदायाचं गुह्य जर कोणतं असेल तर ते गुह्य म्हणजे हरी हे नाम आहे. आणि हरी नाम जर तुम्ही घेत असाल तर तुमचं कुळ पवित्र.
तुम्ही पवित्र आणि वंश सर्व गोष्टी त्या ठिकाणी पवित्र होतील अशा प्रकारचा भाव प्रतीत करण्याला हरिपाठ या प्रकरणामधील तेराव्या क्रमांकाचा अभंग आज या पवित्र ज्ञान मंडपाच्या ठिकाणी सेवा करण्यासाठी निवडला. विठाला विठाला. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. श्रोत सज्जन माय बाप हो, आज अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ कथा सोहळा आणि या सोहळ्यामध्ये तृतीय दिनाची सेवा माझ्याकडे आलेली आहे. या पवित्र ज्ञानमंडपाच्या ठिकाणी कथाव्यास हरिभक्तिपरायण परमपूज्य आदरणीय आदरणीय असणारे आमचे गुरुवर्य हरिकिशनजी महाराज मुंडे परभणीकर यांच्या अमृतमयी वाणीमधून आपण कथा ज्ञानामृताचं श्रवण करत आहात. आणि याच कथेचे आयोजक असणाऱ्या आमच्या मातोश्री गभा
गंगाबाई.
हा गंगूबाई देशमुख यांचं आयोजन आहे आणि तुम्ही सर्वजण या कार्यक्रमासाठी आवर्जून या ज्ञानमंडपामध्ये उपस्थित आहात. मृदंगाची साथ करण्यासाठी हरिभक्तीपरायण आमचे संगम महाराज हरबुजवाडीकर आहेत. गायनाची साथ करण्यासाठी स्वतः महाराज उभा टाकलेले आहेत. हरिभक्तीपरायण रोहिदास महाराज वागदरेकर आहेत, माळंगीकर बाबा आहेत, फावडेवाडीकर महाराज आहेत. इकडं सुद्धा ही मंडळी सर्वजण आहात. आणि तुम्ही तुम्ही म्हणाल आम्ही आम्ही चुकलो ना, तुम्ही नाही चुकणार. कारण तुम्ही कसे आहात? कारण ही पंगत मोठ्याची आहे. मोठ्याच्या पंक्तीमध्ये प्रत्येकाला अधिकार सारखा आहे. समर्थाची पंक्ती भोजने तळिल्या वरिल्या एकची पक्वाने, तैसे श्रवणार्थे पठने मोक्षूची लाभे. समर्थाच्या पंक्तीमध्ये मग तो वरच्या मजल्यावर बसला काय खालच्या मजल्यावर बसला काय, व्यासपीठावर उभा टाकलाय काय, टाळ घेऊन उभा टाकलाय का खाली जमिनीवर बसून ऐकतोय, सगळ्यांना एकच आहे फळ म्हणजे ते मोक्ष. मोक्षरूपी फलदान प्राप्त करून घेण्यासाठी आपण या ज्ञानमंडपाच्या ठिकाणी आलेलो आहोत. आपण या मंडपामध्ये आलेले सर्वजण सारखेच आहोत. सर्वांना एकच त्या ठिकाणी फळ प्राप्त होणार आहे, ते म्हणजे मोक्ष. आणि उलट तुम्हाला त्रास नाही ना कोणत्याच गोष्टीचा, आहे का त्रास? अजिबातच नाही काय त्रास. तैसा मनाचा मारून करिता इंद्रिया दुःख न देता एथ मोक्ष असे ऐता श्रवणाची माझी. ऐकण्यामध्ये कसल्याच प्रकारचा त्रास नाही. मृदंगाचार्याचे बोट फुटतात, ऐकण्या वाजून त्रास आहेच त्यांना. ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे त्यांना उभा टाकायला सुद्धा त्रास आहेच की, पण बसणाऱ्याला काही नाही आणि बंधन सुद्धा नाही, खुर्ची घेऊन सुद्धा बसू शकता. अशा प्रकारचं ज्ञानमंडप आणि ज्ञानमंडपामध्ये आपण आलेलो आहोत. संत नाथ बाबा आजच्या अभंगामधून आपल्याला काय सांगतात बघा. ओळखिला हरी साठविला पोटी, होता त्याची भेटी दुःख कैसे. भगवान परमात्म्याची भेट दुर्लभ आहे ना, पण ती भेट होण्याच्या अगोदर, भगवान आपल्याला भेटण्याच्या अगोदर तो ओळखणं गरजेचं आहे. देव ओळखणं सोपं आहे का? एवढं सोपं नाही. सहज जर बोलायचं झालं तर काही काही माणसं म्हणत असतात, ज्या पती पत्नीने एकत्रितरित्या पन्नास पन्नास वर्ष संसार केला, प्रपंच केला, ती पत्नी म्हणते नवऱ्याच्या मनात काय चाललंय ते मला आणि काही वेळ लागला नाही. पन्नास वर्ष एकत्रित राहून जर आपल्याला पती पतीला पत्नी ओळखता येत नसेल आणि पत्नीला पती ओळखता येत नसेल, एक घर चालवणारा ते काय कुटाने करतो याचा मेळ या कानाचं त्या कानाला होऊ देत नाही. आणि जगाचा कुटाणा जो चालवतो तो परमात्मा खूप मोठा आहे आणि तो ओळखणं एवढं सोपं काम नाही. विठाला विठाला. हो, तुम्ही म्हणाल मग त्या ओळखण्याच्या भानगडीत पडायचंच कशाला आपण, जाऊ द्या, नाही ओळखला तर जमतं की नाही, ओळखावं लागतं. कारण ओळखल्याच्या नंतर जीवनाची धन्यता आहे. ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, घरी प्रपंचामध्ये आल्याच्या नंतर, या मानवरूपी जीवनामध्ये आल्याच्या नंतर जर जीवनाची धन्यता प्राप्त करून घ्यायची असेल तर धन्यता त्याच गोष्टीमध्ये. कोणत्या? एक संसारात धन्यवान माणसं आहेत कोणते? धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. अंतकरणामध्ये दया धरा, तुम्ही धन्य आहात. पुन्हा संसारामध्ये धन्य आहे व्हायचंय तुम्हाला तर ती माणसं धन्य आहेत. धन्य जगी तोची हरिरंग,
हरिरंगीनाथे.
धन्य जगी तोची हरिरंगिनाचे. हरिरंगामध्ये जो न्हावून निघालाय आणि हरिराम नामामध्ये दंग होऊन जो नाचतो या ज्ञानमंत्राला.
धन्य तो एक संसारी.